मित्रांनो नमस्कार. हा व्हिडिओ अपलोड होईपर्यंत तिकडे दिल्लीत एक कार्यक्रम सुरू झालेला असेल. साहित्य महामंडळातर्फे दिल्लीत अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन भरवलं गेलं आहे. त्या संमेलनातच पुण्यातल्या संजय नहार यांच्या सरहद या संस्थेकडून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांना महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार दिला जाणार आहे. महत्त्वाचं म्हणजे पुरस्कार ज्यांच्या नावानं दिला जातोय ते मराठा सरदार इतिहास पुरुष महादजी शिंदे, ज्यांच्या नावातच शिंदे आहे, आणि हा पुरस्कार ज्यांच्या हस्ते प्रदान केला जातोय ते आहेत महाराष्ट्राचे जाणते नेते sharad pawar. मूलतः एकनाथ शिंदेंना महादजी शिंदेंच्या नावानं राष्ट्रगौरव पुरस्कार देणं आणि तोही शरद पवारांच्या हस्ते, यामागचं लॉजिक बऱ्याच लोकांना कळलेलं नाही आहे. त्यात औचित्य आणि व्यासपीठ साहित्य संमेलनाचं आहे, तर ही घटना तशी सामान्यच आहे. पण जगदविख्यात वर्तमानपत्र सामनाचे संपादक आणि विश्वप्रवक्ते sanjay raut यांनी एका शिंदेंना दुसऱ्या शिंदेंच्या नावे दिला जाणाऱ्या पुरस्काराच्या आडून महादजी शिंदेंसारख्या लढवय्या मराठा सरदाराच्या वारसदारांचा एक त्यांनी शोधून काढलेला इतिहास सांगून शिंदे घराण्याला गद्दारीचा कसा वारसा लाभला हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. बघा.
बघा, sharad pawar आणि शिंदे एकत्र आहेत की नाहीत त्याच्याविषयी माझ्याकडे माहिती नाही. एकनाथ शिंदेना महादजी शिंदे यांच्या नावानं पुरस्कार देतात, शिंदे शिंदे म्हणून काय मिळतंय का शिंद्यांचं शिंद्यांना? ते महादजी शिंदे वेगळे होते सरदार, हे शिंदे वेगळे आहेत. त्यांच्यामध्ये आता काय साम्य आहे ते आम्हाला शोधावं लागेल दोन शिंद्यांमध्ये. महादजी शिंद्यांचा इतिहास असा सांगतात की त्यांचे वंशज नंतर ब्रिटिशांना सामील झाले आणि झाशीच्या राणीला संघर्षाच्या वेळी शिंद्यांच्या कुटुंबियांनी म्हणजे वारसांनी मदत केली नाही महादजी शिंद्यांनी, असं म्हटलं जातं. इतिहास शोधावा लागेल आम्हाला. त्याच्यामुळे त्या शिंद्यांच्या नावानं या शिंद्यांना जर पुरस्कार मिळाला असेल, योग्य व्यक्तीची निवड केली.
आता बोलून चालून sanjay raut असते, ते कुठल्याही चांगल्या गोष्टीत खुसपटं काढायला हजर असतातच, असो त्यांचा स्वभाव आहे. पण एवढं मात्र खरं की संजय राजाराम राऊत यांनी हा पुरस्कार ज्यांच्या हस्ते दिला जाणार आहे त्या शरद पवारांबद्दल एक शब्दही उच्चारायला त्यांनी <laughs> ते बोललेले नाहीत, काहीच बोलले नाहीत शरद पवारांबद्दल. आता sanjay raut नसतील बोलले, पण सोशल मीडियावरचे वात्रटवीर काय सोडतायत का यांना? ते म्हणाले, जर राऊतांना एकनाथ शिंदेंची गद्दारी दिसते, इतिहासात जाऊन त्यांनी महादजी शिंदेंच्या कुटुंबियांची वारसदारांची गद्दारी, त्यांनी जे वारसदार होते त्यांनी गद्दारी केली होती असा शोध लावलाय, शोधून काढले त्यांनी, आणि म्हणून हा पुरस्कार योग्य व्यक्तीला दिला जातोय असं म्हणतात. योग्य व्यक्तीला योग्य नावाचा पुरस्कार दिला जातोय. जर सगळे शिंदे गद्दार तर मग पवारांचा इतिहास काय सांगतो? आपल्या मानस पित्याचा राजकीय इतिहास हा गद्दारीचा वस्तुपाठ नाही तर काय आहे?
sanjay raut मानसपुत्र आहेत ना पवारांचे, त्यामुळे त्यांच्या मानसपित्याचा जो इतिहास आहे, राजकीय इतिहास, तो नेमका कसा आहे? अहो, ज्यांच्यामुळे पाठीत खंजीर खुपसणे हा वाक्प्रचार शाळेतल्या पाठ्यक्रमात सिलेबसमध्ये आला, त्या पवारांची ही निवड मग योग्यच म्हणावी लागेल. महादजी शिंदे गद्दार, eknath shinde गद्दार आणि त्यांना पुरस्कार देणारे sharad pawar. मित्रो, या गद्दारीच्या उखाळ्या पाखाळ्यांच्या काहीसा आधी या विचित्र संयोगाचं एक टोक सापडतंय. संयोग कसला, योगायोग कसला, तर दिल्लीत होणारा पुरस्कार सोहळा आणि त्यात सत्कार मूर्ती eknath shinde, तर शुभ हस्ते sharad pawar. पवार आणि शिंदेंच्या निवडणुकीआधीच्या भेटीगाठी आणि त्यामुळे सुरू झालेल्या उलटसुलट चर्चा या तात्कालिक होत्या, पण भारतीय जनता पक्षाला मिळालेल्या 132 जागा आणि त्यांचे मित्रपक्षाच्या निवडणूक चिन्हावर निवडून आलेले 12, 13, 16 आमदार या नव्या त्रांगड्यामुळं या सगळ्या चर्चा, अफवा केराच्या टोपलीत टाकल्या गेल्या. चांगल्या भाषेत सांगायचं तर अडगळीत पडल्या. पण नुकताच शिंदे साहेबांचा वाढदिवस झाला आणि वाढदिवसानिमित्त ठाण्याच्या किसन नगर या त्यांच्या होम पिचवर त्यांनी जी तुफान आणि मनमोकळी बॅटिंग केली, त्यात त्यांनी एक सूचक वक्तव्य केले. जसं मी मागच्या एका व्हिडिओत म्हणालो होतो की eknath shinde हा माणूस साधा सामान्य रिक्षाचालक शिवसैनिक म्हणून त्यांना अंडर एस्टिमेट करू पाहणाऱ्यांनी त्यांचा जर बारकाईनं अभ्यास केला तर शिंदे हे त्यांच्या विरोधकांपेक्षा दोन पावलं नेहमीच पुढे असतात, हे सिद्ध झालेलं आहे. त्यांनी धर्मवीर सिनेमातून स्वतःला प्रमोट केलं. नुसतं प्रमोट केलेलं नाही तर एक महाराष्ट्रव्यापी shivsena नेता म्हणून एस्टॅब्लिश केलं. मार्केटिंगचं तंत्र आणि मंत्र, त्याचं टायमिंग हे कोळून प्यायलेले आहे एकनाथ शिंदेंनी. किसननगरमधल्या भाषणात एक सुतोवाच केलं की धर्मवीर पार्ट 1 आणि पार्ट 2 नंतर विधानसभेचाही सिनेमा सुपरहिट झाला, आता तिसरा सिनेमा येतो. त्याचं नाव काय असेल, कथा काय असेल हे ठरलेलं नाही आहे, पण तोही सुपरहिट होणार हे नक्की.
पिक्चर झाला सुपरहिट विधानसभेचा, आनंद दिघे साहेबांचाही झाला, आपलाही विधानसभेचाही झाला. आता तिसरा सिनेमा आपल्याला काढायचा आहे. आता तो कुठला काय नाव आहे माहीत नाही मला, पण तो पण सुपरहिट होणार.
ठाण्यातून एक नवा बॉम्बगोळा महाराष्ट्राच्या राजकारणात पडणार, एक नवा भूकंप येणार की एकनाथ शिंदेंनी आधी एक उल्लेख जो या भाषणात केला होता की खासदार श्रीकांत शिंदे हे डॉक्टर आहेत, सर्जन आहेत, ते ऑपरेशन्स करतात, पण मी डॉक्टर नसून अनेकांची ऑपरेशन्स केलेली आहेत आणि तेही भूल न देता.
डॉक्टर श्रीकांत शिंदे डॉक्टर आहे, तो ऑपरेशन करतो, पण मी डॉक्टर नसताना मोठे मोठे ऑपरेशन केले आणि भूल न देता केले. त्यामुळे मला कोणी हलक्यात घेऊ नका एवढंच सांगतो मी.
हा जो काही इशारा शिंदेंनी दिलाय तो नेमका कोणाला दिलाय? कारण त्यांचे विरोधक म्हणजे उबाठा गटाचे प्रमुख, त्यांनी तर विधानसभेच्या निकालानंतर नुसती शिवीगाळ, आदळआपट एवढंच केलेलं आहे. आता खरंच उबाठांचं आव्हान शिंदेंसमोर तात्काळ परिणामाने उभं आहे का? ते आपण म्हणतो ना विथ इमिजिएट इफेक्ट, हे आव्हान परिणामकारक ठरणार आहे का? याचा जर विचार केला तर आगामी महापालिका निवडणुकींच्या दृष्टीने शिंदेंचीच तयारी जोरात सुरू आहे असं दिसतंय. सगळ्याच महापालिकांमधले नगरसेवक शिवसेनेत प्रवेश करतायत. एका बाजूला शिंदे आपल्या थेट प्रतिस्पर्ध्यांना आव्हान देत लोळवत पुढे निघालेले असताना त्यांना दुसऱ्या कुणाची स्पर्धा त्रास देते का? mahayuti त त्यांना त्यांचं जे स्थान आहे ते डळमळीत झाल्यासारखं वाटतंय का? आणि म्हणूनच त्यांना त्यांच्या तिसऱ्या सिनेमाचे वेध लागलेत का? नाव काय असेल या सिनेमाचं? या सिनेमाची स्टोरी लाईन नेमकी काय असेल? धर्मवीर पार्ट 2च्या प्रीमियरला देवेंद्रजी बोलून गेले होते की पुढच्या भागात माझा रोल निश्चितच दाखवला जाईल अशी मला आशा वाटते. तर आता शिंदेंकडून प्रोड्यूस केल्या जाणाऱ्या नव्या सिनेमात देवेंद्रजी नक्कीच असायला हवेत, पण सोबत शरद पवारही असण्याची दाट शक्यता मला जाणवते. राजकारणातला बर्मुडा ट्रायंगल असं ज्यांचं वर्णन केलं जातं त्या शरदचंद्र पवार बारामतीकर यांच्या जवळ जाणं हे किती घातक असतं याचा अनुभव महाराष्ट्रातल्या बहुतेक मोठ्या प्रादेशिक पक्षांनी घेतलेला आहे. शेतकरी कामगार पक्ष असो ते अगदी ठाकरेंची shivsena, ही आपल्या समोरची जिवंत उदाहरणं झाली या बर्मुडा ट्रायंगलची. तो जवळ गेला तो बुडाला. दिल्लीत आज नेमके eknath shinde आणि sharad pawar एकाच व्यासपीठावर दिसतील आपल्याला. या अनुषंगाने एकनाथ शिंदेंच्या मनातला तिसरा सिनेमा की पवारांचा बर्मुडा ट्रायंगल नेमकं काय पुढे येतंय हेच आपल्याला पाहायचंय. sharad pawar हे रातोरात होत्याचं नव्हतं करून टाकतात असा त्यांचा एक लौकिक आहे, तो थेट दिल्लीपर्यंत आहे. आणि याच लौकिकाला जागत त्यांनी आपल्या खिशातली मोरचूद पुडी उघडली तर गडबड होईल, असं व्हायला नकोच आहे. तेव्हा कीप फिंगर्स क्रॉस, बघूया काय होतंय. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.